नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग एक प्रात्यक्षिक क्रमांक सहा पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही, सेमीच्या वर्गाची सायन्स अँड प्रॅक्टिकल नोटबुक, इयत्ता दहावीच्या वर्गाची शारीरिक शिक्षण मार्गदर्शन व नोंदवही, संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका, संरक्षणशास्त्र मार्गदर्शन व नोंदवही, जलसुरक्षा वही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका पूर्ण करायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक विषयाची प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. पुढे आहे प्रात्यक्षिक क्रमांक सहा. उद्देश: गरम पाणी नैसर्गिकरित्या थंड होत असताना त्याचे तापमान मोजणे आणि काल तापमान यांचा आलेख काढणे. त्या ठिकाणी साहित्य देण्यात आलेले आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नावं लिहायची आहे. स्टँड, चंचुपात्र, तापमापी, पाणी, बर्नर. पुढे कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे आणि आलेख काढायचा आहे. निरीक्षण: उष्णता देण्यापूर्वीचे तापमान सत्तर अंश सेल्सिअस. पहा या ठिकाणी निरीक्षण तक्ता पूर्ण केलेला आहे. काल, मिनिटे, तापमान अंश सेल्सिअस. आणि आलेखामध्ये बघा प्रमाण एक्स अक्षावर एक सेमी बरोबर दहा मिनिट आणि वाय अक्षावर एक सेमी बरोबर दहा अंश सेल्सिअस. वाय अक्षावर आपण तापमान अंश सेल्सिअस असे लिहून घेतलेले आहे आणि एक्स अक्षावर वेळ मिनिट. अशा पद्धतीचा आलेख तुम्हाला काढायचा आहे. निष्कर्ष अनुमान: जेव्हा पाण्याच्या व सभोवतालच्या तापमानात खूप फरक असतो तेव्हा पाण्याचा थंड होण्याचा वेग अधिक असतो. जसजसे पाण्याचे तापमान कमी होते तसतसा पाण्याचा थंड होण्याचा वेग कमी होतो. खबरदारी. आणि पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. चार पर्याय दिलेले आहेत, योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. पहिले विधान, पाण्याचे तापमान मोजण्याची योग्य पद्धत टिंबटिंब ही आहे. त्याचा क पर्याय बरोबर आहे.
दुसरे विधान, उष्ण पाणी नैसर्गिकरित्या थंड करताना तापमान आलेख खालीलपैकी टिंबटिंब या आलेखासारखा दिसेल. त्याचा ब पर्याय बरोबर आहे. तिसरे विधान, चार विद्यार्थ्यांनी मिळवलेले तापमान कालबदल आलेख खालीलप्रमाणे आहेत. खालीलपैकी कोणता आलेख बरोबर असण्याची शक्यता आहे? पहा, तिसऱ्या विधानाचा ड पर्याय बरोबर आहे. चौथे विधान, टिंबटिंब उष्ण द्रव लवकर थंड होतात. त्याचा ब पर्याय बरोबर आहे. हिवाळ्यात उघड्या ठिकाणी उष्ण द्रव लवकर थंड होतात. पाचवे विधान, जेव्हा टिंबटिंब तेव्हा उष्णता बाहेर पडते. ड पर्याय बरोबर आहे. जेव्हा पाण्याच्या वाफेचे संघनन होते तेव्हा उष्णता बाहेर पडते. आता पुढे पाहू प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, वरील कृतीच्या आधारे काल व तापमानाचा आलेख काय दर्शवितो ते लिहा. उत्तर, आलेखामध्ये एक्स वेळ मिनिटात तर वाय अक्षावर तापमान अंश सेल्सिअस या एककात मोजले आहे. न्यूटनच्या शीतलनाच्या नियमानुसार वस्तूचा थंड होण्याचा दर हा त्या दोन वस्तूच्या तापमानातील फरकाशी समानुपाती असतो याचे आकलन होते. जेव्हा पाण्याच्या सभोवतालच्या तापमानात खूप फरक असतो तेव्हा पाण्याचा थंड होण्याचा वेग जास्त असतो. तसेच जसजसे तापमान कमी होत जाते तसतसे पाणी थंड होण्याचा वेग देखील कमी होतो, हे वरील आलेखावरून सिद्ध होते. दुसरा प्रश्न, एका भांड्यात ऐंशी अंश सेल्सिअस व दुसऱ्यात साठ अंश सेल्सिअस तापमानाचे पाणी घेऊन थंड होण्यास ठेवल्यास कोणते पाणी लवकर थंड होईल? तुमच्या उत्तराचे समर्थन करा. उत्तर, एकाच वातावरणात दोन्ही भांडे असल्यामुळे साठ अंश सेल्सिअस तापमानाचे पाणी ऐंशी अंश सेल्सिअस तापमान असलेल्या पाण्यापेक्षा लवकर थंड होईल. मात्र न्यूटनच्या शीतलनाच्या नियमानुसार ऐंशी अंश सेल्सिअस तापमान असलेल्या पाण्याचा थंड होण्याचा वेग अधिक असेल. तिसरा प्रश्न, दोन चंचुपात्रे घेऊन दोन्हींमध्ये प्रत्येकी सुमारे सत्तर अंश सेल्सिअस तापमानाचे पन्नास मिली पाणी घेतले. त्यानंतर अ चंचुपात्रात तीस अंश सेल्सिअस तापमानाचे पन्नास मिली पाणी घेतले तर ब चंचुपात्रात पाच मिनिटानंतर तीस अंश सेल्सिअस तापमानाचे पन्नास मिली पाणी घेतल्यावर लगेच दोन्ही चंचुपात्रातील पाण्याच्या तापमानाची नोंद केली असता काय आढळेल का? उत्तर, तापमानात फरक अधिक असेल तर जास्त तापमान असलेल्या पदार्थाकडून कमी तापमानाकडे होणाऱ्या उष्णतेच्या स्थानांतराचा दर अधिक असतो. अ चंचुपात्रातील पाण्याचा तापमानातील फरक हा वीस अंश सेल्सिअस इतका होता, तर ब चंचुपात्रातील पाणी पाच मिनिटात सत्तर अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाचे झालेले असेल व त्यानंतर तीस अंश सेल्सिअसचे पन्नास मिली पाणी ओतल्यामुळे ब चंचुपात्रातील तापमानातील फरक वीस अंश सेल्सिअसपेक्षा खूप कमी असल्यामुळे ते लवकर थंड होईल.
चौथा प्रश्न, पाणी थंड होण्याचा वेग कोणकोणत्या घटकांवर अवलंबून असतो? उत्तर, पाणी थंड होण्याचा वेग खालील घटकांवर अवलंबून असतो. एक, पृष्ठभागाचे क्षेत्र ज्याच्या संपर्कात आले आहे आणि ज्याद्वारे उष्णता आजूबाजूला नष्ट होते. दुसरे, इन्सुलेशनचा प्रकार म्हणजे कंटेनरची सामग्री ज्यामध्ये पाणी ठेवले जाते. तीन, पाणी आणि सभोवतालच्या तापमानातील फरक. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण भाग एक मधील प्रात्यक्षिक क्रमांक सहा पूर्ण केले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.